पवार साहेब असे माणूस आहे का सकाळी माणूस पाठवायचा, शपथ घ्यायची, लंकेले आग लावायची आणि साडेतीन वाजता राजीनामा देऊन वापस आणायचा. हे एकच माणूस करू शकते. दहा लाख चौतीस हजार करोड रुपयाची कर्जमाफी केली साल्यानं उद्योगपतीची. त्या मुक्या अन्या हे एक अडाणी आहे. त्या दिवशी भाषणात बोललं मंगळसूत्र, हा अबे तुझ्या बायकोच पाय ना पहिले. अजे त्याला काम आगाई समजन जी ज्यांना बायको टाकली जाय ना. काही मुख्यमंत्री असे आहे का भगवे कपडे घालून बसले, लेकरच नाही तर त्याला महागाई का भेंड समजणार आहे. म्हणजे खतरनाक आहे हे. आता जे विखे पाटलाचं पोरग इथं रेडीमेड आणून ठेवलाय उत्तर, मग आता हे पक्ष फोडाफाडी केली. आता अजित पवार साहेबाला असं वाटून राहिलं असेल का आपणच शरद पवार आहे का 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 हे समजून घ्या का तो जर चोट्टा सत्तेत आला तर तो तुमची डी ए पीची बॅग चारसो पार नेणार आहे, तुमचं पेट्रोल डिझेल चारसो पार नेणार आहे. आणि त्याले जर जाग्यावर बसवायचं आहे तर येणाऱ्या निवडणुकीत निलेश दादा लंके यांच्या तुतारी यांचे भाव आकाशाले भिडून गेले, खर्च वाढून गेला, फवाऱ्याच्या औषधावर जी एस टी लावली. मग तुम्ही विचार करा, हे सरकार शेतकऱ्याच्या हिताचं आहे का? गुजरातचा कांदा निर्यात करायला परवानगी दिली दोन हजार मेट्रिक टन पांढरा कांदा, आणि इथं कांदा उत्पादक शेतकरी आहे, महाराष्ट्राचा कांदा निर्यात नाही होणार म्हणते. सांगा. आणि निर्यात आता परवानगी दिली तर त्याच्यावर एवढे निर्बंध लागले का कांदा निर्यातच नाही झाला पाहिजे ना, शेतकरी उभ्यानं मेला पाहिजे. म्हणून हे लक्षात ठेवा. आणि मग आता हे सभा घ्यायला येऊन राहिले, त्याला वाटते का आता चित्र पालटते आणि आता का करायचं, याचा पक्ष बोल, बाळासाहेब माननीय बाळासाहेब ठाकरेचा पक्ष बोलला, सुरत मार्ग गुवाहाटी पन्नास खोके माजले बोके. हा, मग त्याच्यानंतर पवार साहेबाचा पक्ष बोलला. हा, आणि जेव्हा चार तारखेला रिझल्ट राहील ना, सकाळी सातले काउंटिंग सुरू झाली का ज्यानं घड्याळ चोरून नेलं त्याचं घड्याळ दहा वाजून दहा मिनिटांनी बंद पडलं पाहिजे. आणि ते घड्याळ पवार साहेबाच्या चरणी चरणी आणून ते अर्पण करण, कारण त्या घड्याळ हिची चाबी एकाच माणसाच्या हातात आहे, ते म्हणजे आदरणीय पवार साहेब. ते घड्याळ दुसरं कोणी चालू नाही करू शकत. आणि यायले पुन्हा सांगून देतो, ठीक आहे, यायले पुन्हा सांगतो का या राजकारणाचा वस्ताद एकच माणूस आहे आदरणीय पवार साहेब. आणि वस्ताद हा एक डाव राखून ठेवत असतो आणि तो डाव चार तारखेचा रिझल्ट लागू द्या, मग तुम्हाला सांगान का तो डाव का आहे. कारण पवार साहेब असे माणूस आहे का सकाळी माणूस पाठवायचा, शपथ घ्यायची, लंकेले आग लावायची आणि साडेतीन वाजता राजीनामा देऊन वापस आणायचा. हे एकच माणूस करू शकते.
अरे दहा लाख चौतीस हजार करोड रुपयाची कर्जमाफी केली साल्यानं उद्योगपतीची. त्या मुक्या अन्या हे एक अडाणी आहे, त्याची कर्जमाफी केली दहा लाख चौतीस हजार करोड. पण शेतकऱ्याची दीड करोड कर्जमाफी, दीड लाख करोडची कर्जमाफी आहे जी ते करायला पैसे नाही म्हणते साले. पण महाराष्ट्र भारताचे कृषी कृषी मंत्री होते पवार साहेब, तेव्हा भारताचे पंतप्रधान होते दोन हजार नऊले मनमोहन सिंग, त्यांना बहात्तर हजार करोड रुपयाची कर्जमाफी केली. हे का सांगते? त्या दिवशी भाषणात बोललं मंगळसूत्र, हा अबे तुझ्या बायकोच पाय ना पहिले, तुला कुठं टाकून ठेवली? अरे सिलेंडर चारशे तीसचं सिलेंडर महाग वाटे, त्याले अकराशे तीस नेलं. अजे त्याले का महागाई समजन जी, ज्यांना बायको टाकली ज्यानं. काही मुख्यमंत्री असे आहे का भगवे कपडे घालून बसले, लेकरच नाही तर त्याले महागाई का भेंड समजणार आहे? अरे बरोबर आहे का नाही? आम्हाला विचारा, आमचे लेकरं आहे, प्रपंच आहे, महागाईचे चटके आम्हाला समजते. तुम्ही बायका टाकल्या तुम्हाला का भेंड समजणार आहे महागाई महागाई? हा म्हणजे खतरनाक आहे हे. आता जे विखे पाटलाचं पोरग इथं रेडीमेड आणून ठेवलाय, उत्तर उत्तरचं कॅले उत्तरचं कॅलेंडर दक्षिणेत आणलं. दोन हजार सव्वीसले लोकसभेची डेडलाईन डिलिमिटेशन म्हणजे मतदारसंघ पुनर्रचनाची संपणार आहे.